सर्व शेतकरी मित्रांना नमस्कार. मित्रांनो, आमच्या सिटीमधील ही बाग आहे आणि 17 डिसेंबरला आपण ह्या बागेला इथरेल मारलेलं होतं. आता आपण जर बघितलं तर पानगळ ही जवळपास 100% झालेली आहे. हे अशा पद्धतीमध्ये जे आहे पानगळ, त्या बाजूच्या काही लाईन ज्या आहेत त्या आपण गुटीसाठीच ठेवलेल्या आहे. आणि आता ही जे आहे शेंड्याकडे जर बघितलं तर थोडीफार पालवी आहे, बाकी बऱ्यापैकी पानगळ जे आहे 95 ते 100% पानगळ ही बऱ्याच ठिकाणी झालेली आहे. आता यामध्ये पहिलं पाणी कधी द्यायचं याबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न राहतो. तर आपण जे शेंड्याकडे जे आहे ना, इथे थोडंसं वाकून बघितलं तर अजून लवचिकपणा जे आहे या काडीमध्ये आहे. ही ज्यावेळेस कडक होईल एकदम आणि लाकडावाने मोडायला लागेल तर त्यावेळेस आपण समजायचं आहे की या बागेला पाणी देण्याची गरज त्या ठिकाणी आहे. आता लवचिकपणा हा बऱ्याच ठिकाणी जाणवत आहे, म्हणून जेवढी काडी तुमच्या उन्हामध्ये तापेल तेवढी चांगली फ्लावरिंग जे आहे बागेला निघत असते. तर त्या दृष्टीने अधिकाधिक काडी तापून दिलेली आहे आपण. आणि या ठिकाणी जर बघितलं तर 100% पानगळ बऱ्याच ठिकाणी आणि लवचिकपणा काडीमध्ये जो आहे अजून आहे. तर आपण 1 तारखेला जे आहे या बागेला पाणी देणार आहे, म्हणजे पानगळीपासून 17 डिसेंबर ते 27 डिसेंबर आणि जवळपास 10 ते 12 दिवसाचा गॅप आपण पहिल्या पाण्यामध्ये दिलेला आहे पानगळीच्या दिवसापासून. तर अशा पद्धतीमध्ये काडी जर बघितली तर पूर्णपणे तयार झालेली आहे आणि या बागेला चांगली अशी फ्लावरिंग निघेल अशी आपली अपेक्षा आहे. तर पहिलं पाणी आपण याला इथे फ्लड इरिगेशन देणार आहोत, मध्ये फ्लडचं पाणी आपण देणार आहोत. त्यानंतर बागेची परिस्थिती, कॅनोपी जी आहे किंवा फ्लावरिंग कशा पद्धतीमध्ये निघेल तर याचे वेळोवेळी अपडेट जे आहे आपण या चॅनलच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे आपल्या शेतकऱ्यांना देऊयात. धन्यवाद.